नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. मैत्रिणींनो, आज दिवसभरात म्हणजे आता वाजलेले आहे साडेपाच आणि सकाळीपासून दहा वाजल्यापासून तर साडेपाच वाजेपर्यंत मी काय काय काम केले मला ते तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं ब्लाऊजची कटिंग, बेचाळीस छातीच्या कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवली होती. तेच कटिंगवरती मी तुम्हाला दोन blouse cutting करून दाखवले होते. ते ब्लाऊज पण कटिंग केले कारण की त्या एकाच कस्टमरच्या आपल्याकडे किती ब्लाऊज होते स्टिचिंगसाठी, तीन ब्लाऊज, त्याच्यातले दोन ब्लाऊज मी तुम्हाला कटिंग करून दाखवले, एक ब्लाऊज मी नंतर कटिंग केला. तर ते ब्लाऊज मी आता रेडी केलेले आहेत, ते तुम्हाला दाखवते. त्याचबरोबर आणखी म्हणजे अजून काय काम केलं ते पण तुमच्याबरोबर शेअर करायचे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ काय करा लास्टपर्यंत पहा आणि तुम्हाला जर आवडला आणि तुम्ही पण जर असंच काम करत असाल, मशीन काम करत असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही दिवसाला किती काम करता. तर मैत्रिणींनो, सगळ्यात महत्त्वाचा आहे मुद्दा, मी काल केलेले ब्लाऊजची कटिंग आणि ते ब्लाऊज कटिंग केलेले आज तुम्हाला मी दाखवते त्याचे स्टिचिंग केलेली, पूर्ण स्टिचिंग कशा पद्धतीने केलेली. तर सर्वप्रथम हा ब्लाऊज पाहूया मैत्रिणींनो. खूप घाई आहे, कस्टमर येतंय ब्लाऊज न्यायला, त्याच्यामुळे म्हणलं तुमच्याबरोबर पटकन हा व्हिडिओ तुम्हाला पण समजला पाहिजे. तर पहा मैत्रिणींनो, काल मी तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर केलेला आहे कटोरी ब्लाऊज कटिंगचा. तर ही ब्लाऊजची कटिंग आणि ब्लाऊज पीस पण कटिंग करून दाखवलं. तर हा साधा ब्लाऊज एक झालेला आहे, कटिंग करून तुम्हाला दाखवलाय मी. त्याचबरोबर हा दुसराही ब्लाऊज, त्याच्याबरोबरच मी म्हणजे एकाच वेळेस मी हे दोन्ही ब्लाऊज तुमच्याबरोबर कटिंग करून तुम्हाला दाखवले होते. हा पण ब्लाऊज रेडी झालेला आहे, हुक वगैरे लावून मी आता त्याला रेडी करून घेतलेलं आहे हे पण. आणि पाठीमागचा गळा हा चौकोनी घेतलेला आहे. तर अशा पद्धतीचा हा ब्लाऊज आहे आणि हा सुद्धा ब्लाऊज आपला रेडी झालेला आहे. आणि त्याचबरोबर जो तिसरा ब्लाऊज आहे तुम्हाला मी दाखवला होता, पण मी म्हटले होते मी हे दोनच ब्लाऊज तुमच्यावर कटिंग करून दाखवणार. तर हा तिसरा ब्लाऊज सुद्धा मी कटिंग करून स्टिचिंग केलेला आहे मैत्रिणींनो. हा सुद्धा कटोरी ब्लाऊजच आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्याचबरोबर ब्लाऊजची फिनिशिंग सुद्धा दाखवते ह्या ब्लाऊजची तुम्हाला. म्हणजे प्रत्येक ब्लाऊजची माझ्या पद मी ज्या पद्धतीने blouse cutting करते त्याच पद्धतीने तुम्ही पण blouse cutting करता मैत्रिणी. तुम्ही पाहू शकता ब्लाऊजला कुठेही धागे दोरे दिसत नाही, एकदम ब्लाऊज व्यवस्थित आणि एकदम फिनिशिंगमध्ये ब्लाऊज येतोय. तर अशा पद्धतीने मी हे तीन ब्लाऊज शिवलेले आहेत सकाळपासून. त्याचबरोबर साड्या पिको फॉल पण केल्या काहीच्या ब्लाऊजला, म्हणजे कस्टमर आलते बसून साड्या पिको करून घेऊन गेल्यात. त्याचबरोबर आणखी काय काम केलं मी, तर ह्या तीन साड्या आहेत कस्टमरच्या आहेत. आता याच्यावरचा मला प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग करायचंय, ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर ही सुद्धा साडी आहे, मी ह्या सगळ्या साड्यांना काय केलेलं आहे, सगळे म्हणजे फॉल लावून ठेवलेले आहेत. तर मैत्रिणींनो, ह्या साड्या हे ब्लाऊज मी एवढं आज काम केले आणि त्याचबरोबर हे स हे म्हणजे काही साड्यांना पिको पण केलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण जर टेलर काम करत असाल तर तुम्हाला पण माहिती असेल किती काम करावं लागतं, किती धावपळ राहते. तर मला घरात म्हणजे घरातलं पण पाहायचं, शॉप पण पाहायचं, शॉपमध्ये पण लक्ष द्यायचं कस्टमर आल्यानंतर, आणि त्याचबरोबर हे पण काम करायचं. तर तुम्ही पण जर टेलर काम करत असाल तर मैत्रिणींनो तुम्ही पण सांगा, तुम्ही दिवसाला किती blouse cutting करता, किती ब्लाऊज पिको फॉल करता, म्हणजे तुमच्या तुम्हाला जशा पद्धतीने जमतं त्या पद्धतीने पण कमेंट नक्की करा की तुम्हाला तुम्ही दिवसभरात किती काम करता. चला मग मैत्रिणी, एवढं काम आज आपलं झालेलं आहे. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग सांगणार आहे आणि ती कटिंग कशा पद्धतीने ब्लाऊज मी तुम्हाला साडी दाखवली त्या साडीवरचा blouse cutting करायचा आहे. व्हिडिओ पुढचा सुद्धा खूप महत्त्वाचा व्हिडिओ मैत्रिणी, तो पण लास्टपर्यंत पहा. आणि ज्या मैत्रिणींनी आत्ताचा हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यांचं मनापासून धन्यवाद. चला मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Tata, bye bye.